मकर संक्रांतीसाठी जो लागणारा खण आहे त्याची पूजा कशी केली जाते ते पाहूयात. नमस्कार, श्री शिवगुरु हर हर महादेव. मी शुभांगी शिवगुरु कृपा या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता आपण इथे बघूयात की पूजा कशी मांडायची. पहिल्यांदा मी एक चौरंग ठेवला, त्याच्यावरती एक कपडा अंथरला, नंतर दिवे ठेवलेत, त्या दिव्याला हळदी कुंकू लावून घेतले, म्हणजेच त्यांची पूजा केली. नंतर श्री गणेशाची स्थापना केली, श्री गणेशाची मूर्ती ठेवली व त्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तसेच आता आपण जे सुगड म्हणजेच खण आहे तोही मांडून घेऊयात. सुगडामध्ये म्हणजे खणामध्ये पाच खण घ्यायचे असतात व एक झाकणी घ्यायची. नंतर छोटे छोटा आणखीन एक पाच खण घ्यायचे, ते तुळशीसाठी असतात. आपण जेव्हा वंसायला जातो ना तेव्हा एकच त्यातील जे खण आहे तो घेऊन जायचा व बाकीचे खण घरीच ठेवतात आमच्या इकडे तरी. आणि ते छोटे छोटे जे खण आहेत ना ते तुळशीमध्ये ठेवायचे. माझ्याकडून एक चूक झाली, खण मांडताना त्याच्याखाली तांदूळ ठेवतात, ते ठेवले नाहीत, तर तुम्ही करताना ठेवा बरं का. तर आपण आता सर्व खणामध्ये तीळ टाकून घेतलेले आहेत. तसेच त्या खणाला हळदी कुंकू लावून घेत आहोत. तर हळदी कुंकू लावताना त्याच्या जे मुख आहे त्या मुखाला पण लावायचं बरं का हळदी कुंकू. तुळशीच्या खणालाही हळदी कुंकू लावून घेतलं. वाणामध्ये सांगायचं झालं, जो वौसा असतो त्याच्यामध्ये ना ऊस, बोरं, ढाळं, ज्वारीचं कणीस, गव्हाच्या ओंब्या, तसेच वाटाण्याच्या शेंगा, गाजर, भुईमुगाची शेंग टाकतात कोणी कोणी. म्हणजे या सीझनमध्ये जे पण काही म्हणजे उपस्थित आहे शेतकऱ्यांचं पीक ते सर्व काही यूज केलं जातं. आता आपण बघणार आहोत की काय काय टाकायचं. ऊस टाकून झालेला आहे, नंतर वाटाण्याच्या शेंगा टाकायला चालू आहेत. तर वाटाण्याच्या शेंगा टाकल्यानंतर आता आपण टाकणार आहोत वाटाण्याच्या शेंगा टाकून झाल्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये बोरं. तर मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण, याच्यापासून नवीन सुरुवात म्हणजे शेतकऱ्यालाही सगळ्याचा गोड सण व्हावा, गोड आनंदाचा सण व्हावा हा उद्देशानेच हा सण असेल. आणि अंधारात अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा सण आहे. तर बघूयात आपण आता बोरं टाकून झालेली आहेत. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ज्वारीचं कणीस जे थोडं थोडं त्याचे तुकडे पाडून घेतलेत. ॲक्च्युली ना कणीस भाजून घेतलं जातं, पण इतकं ही परफेक्ट झालेलं नाही कणीस, त्यामुळे त्याचे असे थोडे थोडे फांद्या तोडून घेतल्यात व तेच टाकून घेतलं जाईल खणामध्ये. ते टाकून झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत गव्हाच्या ओंब्या. आम्ही याला लोंब्या म्हणतो. तर गव्हाच्या ओंब्या टाकून घेऊयात. आणि कसं दिसतंय ते माझी ही जी पूजा आहे ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. ओंब्या टाकून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ढाळे, हरभरा. तर हरभरे हे टाकून घेऊयात प्रत्येक खणामध्ये. आणि तिळगुळ आता कमी आहे ते मी टाकणार आहे त्या वाटीमध्ये. तर अशा पद्धतीने भोगी दिवशी हे आमच्या इकडे आम्ही याची पूजा करतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की.